पुणे शहराला विद्येचं माहेर म्हटलं जातं, पण याच शहरात आर टी ई अंतर्गत शिकणाऱ्या एका विद्यार्थ्याला शाळेतून प्रिन्सिपलनं काढून टाकण्यात आलंय. त्याला सगळ्या इतर विद्यार्थ्यांसमोर शाळेतून हकलून दिलंय. कारण असं की तो शाळेची फीज पूर्णपणे भरू शकला नाही. विनोद जाधव यांचा मुलगा अथर्व विनोद जाधव यानं इयत्ता पहिली ते आठवीपर्यंत शिक्षण आर टी ई शिक्षणाचा अधिकार कायदा दोन हजार नऊ अंतर्गत विद्याव्हॅली शाळेत पूर्ण केलं. मात्र नववीसाठी शाळेनं अन्यायकारक व मनमानी प्र पद्धतीनं प्रवेश नाकारला. शाळेनं वर्गात बसू न देता शाळा सोडल्याचा दाखला जबरदस्तीने दिला व दुसऱ्या शाळेत प्रवेश घ्या असा आदेशही दिला. पालकांनी स्पष्टपणे सांगितलं की ते आता पैसे भरण्यास तयार आहेत, पण शाळा एकरकमी एक लाख बासष्ट हजार एकदम मागत आहे आणि त्यांना मी टप्प्याटप्प्याने द्यायला तयार असून तरी देखील शाळेनं कोणतीही दाद न देता प्रवेश नाकारला. विनोद जाधव यांचा आरोप आहे की शाळा गरीब व आर टी ई अंतर्गत शिकणाऱ्या विद्यार्थ्यांना बाहेर काढून त्या जागेवर श्रीमंत व पैसे भरणाऱ्या पालकांच्या मुलांना प्रवेश देते. हे शिक्षण हक्कावर सरळ सरळ गदा आणणारं असून आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकांवर अन्यायकारक आहे. या प्रकाराला विरोध म्हणून विनोद जाधव यांनी शांततेच्या मार्गाने कायदेशीर चौकटीत बेमुदत उपोषण करण्याचा निर्णय घेतला आहे.
पैसे भरू शकत नाही, मला तीन टप्पे द्यावा, मी पन्नास पन्नास हजार रुपये करून आ- तुमचे पैसे पेड करतो. <coughs> लेकिन शा शाळा एवढी मादरचोतपणा करते, माजोरपणा करते. ते शाळेचे प्रिन्सिपल आणि मुख्याध्यापक, अं, मी पुढच्या व्हिडिओ तुम्हाला पाठवतो की की एवढी इगो आहे आणि एवढी मादरचोतपणा करतो. गरीब मुलगा म्हटलं ना, ते कुठंतरी नियमाच्या आतमध्ये द- दाबला होता, आठवीपर्यंत शिकलं. आज यांनी अं, नववी शिक्षण करण्यासाठी लय प्रयत्न करतोय, लेकिन तो शिक शाळा पण शिकायला तयार नाहीये. तो म्हणतो गरीब आहे, याची अवकात नाही तर अं, सरकारी शाळा जावा आणि दुसऱ्या शाळेमध्ये जावा. की एवढी प्रायव्हेट शाळा एवढी अं, सरकार मला विनंती आहे की ह्या प्रायव्हेट शाळेला कुठं तर एक जाब असण्यासाठी कुठं तर तुम्ही एक फ- ठोल पाऊल उचलणं गरजेचे आहे की या शिक्षणाचं मुलगाला ही शाळा जाणून बुजून वंचित करायला लागली. आज बघितलं असेल की की आज याच्या मुलगाला अं, याच्या मुलाला कुठे तर शाळा वंचित करायला लागली, ज्याच्यासाठी आम्ही भेटण्यासाठी आलो होती. आणि त्या भेटण्याच्या कारणाच्या आम्हाला पण तेच सांगितलं की आ, की पूर्ण फी भरल्याशिवाय आम्ही याला ऍडमिशन करत नाही. मी म्हटलं होतं की बाबा ह्या गरीब कुटुंबाचे साठण्यासाठी पैसे जमा करण्यासाठी वेळ लागला, तो जमा करण म्हटलं सर तुम्हाला आता पन्नास हजार रुपये देतो, लेकिन शाळा कुठली ऐकली नाहीये. आणि शाळेवर अशी अ, जबरदस्ती आणि शाळा या मुलाला याच्या मुलाला पूर्ण वंचित करायला लागले. आणि गरीब मुलगा म्हटलं तर ह्या शाळेमध्ये येण्याची कॅपॅसिटी नाही अशी अवकात काढायला लागले. आज आपण याच्याकडनं ऐकून घेऊ पॅरेंट्स कडनं की की आज ह्याला काय त्रास झालं ऍडमिशन साठी आणि ह्या शाळाने किती त्रास दिलं. आणि शाळेचं नाव काय, अं, शाळेचं नाव काय?
शाळेचं नाव विद्याव्हॅली स्कूल, सुसगाव.
विद्या स्कूल सुसगाव मध्ये. हा, काय त्रास झाला होता दादा तुम्हाला? काय अजूनपर्यंत म्हटलं होतं तुम्ही, काय म्हटलं होते? आणि तुमचा मुलगा आरटी पासून तुमचा नंबर लागला होता ना इथं?
आरटी पासून सिनियर ज्युनियर केजी पासून मुलगा इथं शिकत होता. शिकत असताना आठवी पर्यंत शिक्षण झालं. आठवी नंतर अं, याचा आरटीच्या नियमानुसार नववीला पैसे भरावे लागतात. मी पहिल्या दिवशी आलो, चाळीस हजार रुपये भरतो म्हटलं, पुढच्या महिन्यामध्ये चाळीस हजार रुपये भरतो, म्हणजे ऐंशी हजार रुपये तुम्हाला असे देऊन टाकतो. नाही नाही, तुम्ही मे मध्ये, जून मे एप्रिल मध्ये मला कमिटमेंट केली होती. तर मी म्हणलं ठीक आहे, माझा थोडासा डिले झाला, मला पेमेंट मिळालं नाही, माझ्या कामाची फाईल दाखवतो तुम्हाला, त्या कामाच्या फाईलवरून तुम्हाला कळेल की माझे येणारे पैसे येत येत आहेत म्हणून, त्याच्यावर तरी तुम्ही तुम्ही बघून घ्या. नाही नाही, तुम्ही अशी कमिटमेंट केली, मग आम्ही तुम्हाला ठेवू शकत नाही, काय नाही. अशा पद्धतीचं एकदम हॅरासमेंट करणं, चार चार पाच पाच टीचरनी एका रूम मध्ये घेणं आणि वायवाईट बोलणं, अपमान करणे, अशा प्रकारचं चालू असताना मी म्हटलं सर तुम्ही असं कसं हे कसं कसं करताय म्हणलं, तुम्ही इतकं हॅरासमेंट करतात ना. आता आमच्या गावातील बरेचसे कमीत कमी तीस पस्तीस मुलांना यांनी काढून टाकले आणि म्हटले की इथं गरिबांची मुलं नाही शिकणार, इथं श्रीमंतांची मुलं शिकणार आहे, असं यांचं आरटीच्या मुलांना एवढं आता आतापर्यंत वागणूक दिली होती. आणि खूप विचित्र प्रकारे रफिक बाबा यांचं सगळं आहे ना बाहेर आलं पाहिजे का आता किती लोक गरीब मुलांकडे करतात.
आज बघितलं असेल की ह्याला जबरदस्ती, ऐका ना, ह्याला जबरदस्ती याला जबरदस्ती दाखला देण्यात आलेला आहे की की तुम्हा तुमचा जो आरटीचे नियम होते ते आठवी पर्यंत होतं.
आणि दुसरी गोष्ट दुसरी गोष्ट दुसरी गोष्ट
आता तुम्ही दाखला घेऊन जावा, आता तुम्ही दुसऱ्या शाळांमध्ये शिका तिथं सरकारी बिरकारी. आता तुम्हाला जबरदस्ती याच्याकडनं दाखला आणि लेखीमध्ये लिहून घेतलं. काय लेखी लिहून घेतलं आपण याच्याकडनं माहिती घेऊन काय झालं, काय न काय परिस्थिती झाली?
एक महिना झाला मी शाळेची वाट बघत होतो, आज बोलवतील उद्या बोलवतील.
हम्म
मग त्या वाट बघितल्यानंतर मग बोलवण्यात आलं की म्हटले तुम्ही दुसऱ्या शाळेत टाका तुमच्या मुलाला, तुमचा मुलगा चांगला तिकडं टॉप करील, इथं काय तुम्ही पैसे भरत नाही तर तुम्ही इथे येऊ नका आमच्या इथं. मग ते म्हणले, म्हटलं मग काय करायला पाहिजे, मग अर्ज लिहून दिल्यानंतर मग त्यांनी दाखला आपल्या हातात दिला आणि तो दाखला घेऊन आला. हा जबरदस्ती देण्यात आला.
तुम्हाला जबरदस्ती देण्यात आलं काय?
आणि मग त्याच्यात काय केलं की आपण नको, आपल्या आपल्याला लहानपणापासून माहिती होतं लाल शेरा मारणे, पुढे काहीतरी करणे, हे आपल्याला भीती होती, आपल्या पाल्याचा काही प्रॉब्लेम नको यायला म्हणून आपण म्हणलो ठीक आहे चला दाखला घेऊ.
तुम्हाला जबरदस्ती दाखला देण्यात आलाय का तुम्ही तुमच्या मर्जीने घेतलंय? मला एवढं सांगा.
एक महिन्यानंतर मी तिथे जाऊन गेलो होतो, ते तुम्ही तुम्ही या शाळेतून काढून टाका, आम्ही शिकवणार नाही म्हणून. मग त्याची हा आणि दुसरी गोष्ट दुसरी गोष्ट अशी आहे की इथं आम्ही मुलाला मी आठ नऊ दिवस घेऊन येत होतो या गेटवरती, विद्याव्हॅली स्कूलच्या गेटवरती, तर ते मुलाला आतमध्ये घेतच नसायचे.
तुम्हाला काढण्यात आलेलं आहे का जबरदस्तीने? आज बघितलं असेल
तर म्हणलं ठीक आहे, मी विनंती करायला गेलो तीन चार दिवस की मुलाला घ्या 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 म्हणून, तर त्यांनी आम्हाला म्हटले, शेखर सर म्हटले तुम्ही बाहेर होणार तर तुम्हाला सिक्युरिटी बोलून धक्के मारून बाहेर काढू. त्याचा त्या याचा विचार करून मुलाचं मानसिक संतुलन बिघडलं आणि तो आजारी पडला, डिप्रेशन मध्ये गेला.
आज बघितलं असेल त्या मुलगा पण आजारी पडलेला आहे असेल की आज ह्या मनमानी शाळेच्या विरोधात मी इथं पालकाला बेमुद्दत आंदोलन.